नमस्कार, किरण भडंग बातमीपत्र सादर करत आहे. ठळक बातम्या. सेवा सुविधा न देता मालमत्ता धारकांवर लादलेली गब्बर करवाढ अन्यायकारक. अकोटच्या आमदारांनी राज्य शासनाशी बोलून करवाढीला स्थगिती आणावी, काँग्रेस नेते महेश सुधाकरराव गणगणे यांची मागणी. जिल्हा काँग्रेस समिती अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या काँग्रेसच्या शिलेदारांच्या नेहमीच सोबत राहील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशोकराव अमानकर यांची ग्वाही. माजी नगराध्यक्ष हरिनारायण माकोडे यांनीही केला करवाढीचा विरोध. आता सविस्तर बातमी. अकोट शहरात नगर परिषदेतर्फे मालमत्ता करात करण्यात आलेल्या वाढीला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जुन्या काळात गाजलेल्या खलनायकाचे "गब्बर टॅक्स" असे नाव दिले असून आंदोलनाचे रणशिंग फुंकले आहे. मंगळवार तारीख बावीस जुलै दोन हजार पंचवीस ला छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस पक्षाने जिल्हाध्यक्ष अशोकराव अमानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व काँग्रेस नेते महेश गणगणे यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन केले. त्याप्रसंगी नेते व कार्यकर्त्यांनी करवाढीचा निषेध करणाऱ्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. त्याप्रसंगी काँग्रेस पक्षातर्फे उपस्थित नेत्यांनी महागाईमुळे नागरिकांची आर्थिक परिस्थिती आधीच बिकट असताना ही करवाढ म्हणजे जनतेच्या मनाला झालेल्या जखमांवर मीठ चोळण्यासारखे आहे. जनतेच्या हक्कासाठी काँग्रेस पक्ष नेहमीच आवाज उचलत आला आहे. शासन प्रशासनाने ही करवाढ रद्द करून नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा अखेरपर्यंत संघर्ष करू असा इशारा दिला. त्याप्रसंगी किरण न्यूज सोबत बोलताना जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष व अकोट विधानसभेचे उमेदवार महेश गणगणे यांनी करवाढ रद्द करण्यासाठी आवश्यकता पडल्यास न्यायालयात जाण्याची तयारी दर्शविली.
गब्बर सिंग म्हणण्यासारखाच तो टॅक्स आहे. आपण जर आज अ, अकोट शहरातील ज्या जनतेला विचारा की काय मालमत्ता टॅक्स त्यांना अ, आलेली आहे नोटीस, तर तुम्हाला कळेल. जेव्हा आता थोड्या काही दिवसांमध्ये जेव्हा हा टॅक्स संपूर्ण शहरामध्ये पोहोचेल तर खऱ्या अर्थानं म्हणजे शहरामध्ये हलचल मचून जाईल की इतका मोठा टॅक्स कसा लागला, आणि मग लोकही त्यांना गब्बर टॅक्स म्हणणं चालू करतील. काँग्रेस पक्षाची मागणी आहे की सुविधा एकवीस काय दोन टक्क्याचीही देत नाही. इथे अकोट शहरामध्ये चांगले रस्ते नाही, या ठिकाणी प- गढूळ पाणी तुम्ही सगळ्या ठिकाणी सप्लाय करताय, बघाल की सगळ्या ठिकाणी अस्वच्छता आहे. कुठल्या पद्धतीचं चांगली सुख सुविधेचं गार्डन सारखे किंवा चांगल्या टॉयलेट ची सुविधा नगरपालिकेकडून देण्यात येत नाही, जनतेला लाईन लावून किंवा कामं होत नाहीत. तर हे सगळे तुम्ही सर्व्हिसेस न देता इतका मोठा जो टॅक्स लावलेला आहे तो कुठेतरी कमी करण्यात यावा, याच्यावर स्टे आणावा. अकोट मतदारसंघाचे आमदारांनी राज्य सरकारापासून त्वरित जाऊन त्या ठिकाणी स्टे आणला पाहिजे, नाहीतर आम्ही सक्षम आहोत. आम्ही आज या ठिकाणी धरणे आंदोलन देते आहोत, उद्या आणखी रस्त्यावर आंदोलन करणार आहोत, कोर्टामध्ये त्या ठिकाणी आम्ही सुद्धा याचिका दाखल याच्या विरोधात करणार आहोत. पण कुठल्याही हालतीत या अ, जो गब्बर सिंग टॅक्स यांनी लावलेला आहे मालमत्ता करवर, तो कुठल्याही हालतीत आम्ही अ, त्याच्यावर स्टे आणणारच आहोत.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशोकराव अमानकर यांनी अकोटमधील करवाढी संदर्भात काँग्रेस पक्ष जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात असल्याचे सांगितले.
अकोट नगर परिषदेचा हा अन्यायपूर्ण जो टॅक्सची वाढ केली आहे प्रशासनाने, त्याच्या विरुद्ध जिल्हाधिकारी यांना काँग्रेसची मंडळी भेटलेली आहे आणि आजचं हे त्यांचं जनआंदोलन आहे, याला सपोर्ट करण्यासाठी मी जिल्हा काँग्रेस तर्फे काँग्रेस कमिटीतर्फे इथे आलो आहे. अकोट शहरातील काँग्रेस जनांनी, काँग्रेस कमिटीने, शहर काँग्रेस कमिटीने विविध आंदोलनाचं त्यांनी प्लॅनिंग केलं आहे. तसंच कोर्ट मॅटर सुद्धा करायला ते पुढे निघालेले आहेत. तर जिल्हा काँग्रेस कमिटी किंवा प्रदेश काँग्रेस कमिटी नेहमी अन्यायाला लढा देणारी जी काँग्रेस जन असतात त्यांच्या सोबत आहे.
काँग्रेसचे माजी नगरसेवक व पत्रकार संजय आठवले यांनी शासनासह विविध स्तरांवर दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत फक्त वाढच वाढ दिसत असल्याचे सांगून नगर परिषदेच्या करवाढीवर त्यांच्या शैलीत टीकास्त्र सोडले.
जी जी काही करवाढ सगळी चालू आहे, फक्त वाढच वाढ, वाढच वाढ, नगरपालिकेच्या स्तरापर्यंत जिथे कुठे नजर टाका तर फक्त वाढच वाढ चालू आहे. मग तो शेतकरी असो, तो विद्यार्थी असो, तो मजूर असो, कोणताही माणूस असो, मग ती अन्नधान्याची महागाई असो, भाजीपाल्याची महागाई असो, म्हणजे प्रत्येक बाबतीत फक्त महा महागाई वाढवायची बस एकच ध्येय धोरण सरकारचं दिसते आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांनी कधी मनगटाला तेल लावून बोंबलले ते असे बोंबा मारून तरीही त्या गोष्टीकडे पाहायचं नाही, हा निगरगट्टपणा हा चालू आहे. कारण असं म्हणतात की जोपर्यंत लेकरू रडत नाही तोपर्यंत त्याची आई त्याला दूध पाजत नाही. आज परिस्थिती तुम्हा आम्हा सर्वांना रडण्याची आलेली आहे. जर आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आम्ही आमच्या अन्यायाविरोधात आवाज जर उचलणार नाही तर आम्हाला या गोष्टीपासून जराही बचाव बचावात्मक मार्ग आम्हाला मिळणार नाही. प्रत्येक स्तरातल्या प्रत्येक नागरिकाने लढवय्या वृत्ती स्वीकारून या सर्वांच्या विरोधात लढलं पाहिजे आणि या याच्या विरोधात लढल्याशिवाय तुम्हाला याच्यापासून सुटका नाही. काँग्रेसची बाजू जशी आहे की काँग्रेस नेहमी प्रत्येक लढाईमध्ये अग्रेसर असते, नागरिकांची प्रत्येक लढाई काँग्रेस लढत असते. लोकांना लोक आपल्या प्रतीक्षेत आहेत की आमच्या घरी टॅक्सची पावती केव्हा येते, म्हणजे ती पावती आल्यानंतर मग त्याच्यावर त्या लोकांना हरकती दाखल करता येतील, परंतु अद्यापही लोकांना हरकती दाखल करता आलेल्या नाहीत. तर या लोकांनी आपल्या वर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आवाज केव्हा उचलायचा, हरकती केव्हा दाखल करायच्या, त्याच्यावर सुनावणी केव्हा व्हायची आणि त्या लोकांनी मग त्याच्यावर जी काही प्रक्रिया करायची असते ती करून लोकांना राहत केव्हा द्यायची, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आमदार भारसाकळेंनी सुद्धा या गब्बर टॅक्सच्या विरोधात या ठिकाणी हजर असलं पाहिजे. जनतेचे प्रतिनिधी आहेत आणि जनतेवर त्याचा परिणाम, अनिष्ट परिणाम होणार आहे, म्हणून त्याच्या विरोधात भारताकडून पुढाकार घेऊन शासनापर्यंत वाढायला पाहिजे, परंतु त्यांनी तसं केलं नाही. आणि जर असं चालणार असेल तर आम्ही ते चालू देणार नाही, याबद्दल त्यांना इशारा दिला.
काँग्रेसचे शहराध्यक्ष सारंग मालाणी यांनी नागरिकांनी या करवाढी विरोधात आक्षेप, हरकती व याचिका दाखल करावी असे आवाहन केले.
ते आक्षेप घेतल्यानंतर एक समिती असते, समिती पुढे कर मूल्यांकन जो अधिकारी आहे त्याच्या पुढे त्यांची सुनावणी होऊन त्यामध्ये त्यांच्या एक रेशो ठरतो, त्या रेशोनुसार ते प्रत्येकाला कर कमी करतात. त्यानंतरही जर आपल्याला जनतेला जर वाटलं की समितीने लादलेला कर जो आहे तो अवाजवी, तो मान्य नाही आहे, त्यानंतर आपल्याला पुढे कोर्टात जायची मुभा आहे आणि काँग्रेस कमिटी लोकांना आवाहन करत आहे प्रत्येकाने आपल्या मुदतीच्या आतमध्ये अपील करावी. आणि आम्ही ही जी तारीख आहे सहा आठ, ही तारीख खूप जवळ आलेली आहे, अजूनपर्यंत लोकांना नोटिसेस मिळाल्या नाहीत, तर आम्ही माननीय कलेक्टर महोदयाकडे, नगरपालिकेकडे निवेदन देऊन आणि याचा पाठपुरावा करून ही तारीख वाढवून देण्याची सुद्धा मागणी करणार आहोत. आता एक जण इथे येऊन गेला, त्याला सातशे पासष्ट रुपये टॅक्स होता, आता त्याला नवीन टॅक्स तेरा हजार काही आलेला आहे. सातशे रुपये टॅक्स कुठे आणि तेरा हजार रुपये टॅक्स. हा हा जो विषय आहे हा निवडणुकीचा विषय नाही आहे. दर चार वर्षांनी रेग्युलर प्रोसेस आहे नगरपालिकेची की टॅक्स असेसमेंट होत असतो. असेसमेंट होऊन एक वर्ष झालेला आहे आणि जेव्हा हा एक प्रायव्हेट एजन्सी मार्फत यांनी असेसमेंट करून घेतलं, त्याला प्लॅनिंग करून मंजुरात आल्यानंतर हा टॅक्स खूप मोठा आहे आणि ह्या टॅक्स जर आपण जनतेपुढे नेला तर याचा खूप मोठा उद्रेक जनतेमध्ये होईल. आणि पुढे आता नवीन निवडणुका सरकारने जाहीर केलेल्या आहेत, येत्या दोन महिन्यात तीन महिन्यात निवडणुका होतील की जेही आता टॅक्स लागलेला आहे तो जनतेपुढे जावा, त्यांना अपीलमध्ये जायला चान्स दिला, कोर्टात पुढे जाऊन ताकी जनतेला न्याय मिळावा. त्यांची जे कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीवर कोणी टॅक्स भरायला तयार आहे.
माजी नगराध्यक्ष हरिनारायण माकोडे यांनी आंदोलन स्थळाला भेट दिली. त्यांनी सुद्धा ही करवाढ अन्यायकारक असल्याचे सांगून तिला विरोध दर्शविला.
मध्ये जो मागे सर्वे करण्यात आला, घरोघरी जाऊन जे फोटो काढण्यात आले, त्यानुसार त्या मालमत्ता धारकाची प्रॉपर्टी या वाढीव नोटिसानुसार असं लक्षात येते की त्याच्या प्रॉपर्टीचा विचार न करता आज एका माझ्या मोहल्ल्याची एक मुस्लिम महिला आहे, ती अतिक्रमणामध्ये राहते, तिला मागं दीडशे रुपये टॅक्स होता, पण आज त्या गरीब महिलेला अडीच हजार रुपये टॅक्स आहे. हा गरीबावर अन्याय अन्याय होणारा टॅक्स आहे. तरी माझा या टॅक्स जो ऑफिसर लोकांनी जो टॅक्स लावला त्याला विरोध करतो आणि माझे दोन शब्द.
त्याप्रसंगी काँग्रेसचे नेते हिदायत पटेल, हेमंत बापू देशमुख, तालुकाध्यक्ष अनुप रहाणे, सतीश हाडोळे, डॉक्टर प्रमोद चोरे, मुकुंद पांडे, बाळकृष्ण बोंद्रे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निनाद मानकर, शेख ख्वाजा, अझहर शेख, मिलिंद नितोने, अफजल खान, आसिफ खान, आरिफ भाई, मुख्तार खान, डॉक्टर नेमाडे, तुळशीराम इस्तापे, गजानन डाफे, अरुण अंबळकार, केशव हेंड, रोशन चिंचोळकर, अभय तेलगोटे, निलेश आगरे, सुधाकर तराळे, निखिल झाडे, पंकज ठाकरे, मोहम्मद फारुख, सय्यद नुसरत, मिलिंद चिखले, मदन देशमुख, सोमनाथ हिंगे, अनिकेत फुलारी, सुभाष मोहिते, मयूर निमकर, विठ्ठल नहाटे, प्रफुल्ल गोरडे, आझम इनामदार, सय्यद अमीर, अहमद खान, गोपाल वानखडे, हार्दिक बोरोडे, बादल अहिर, किशोर हाडोळे, विकास पिंपळे, संदेश गणबहादूर, नितीन देवकर, महादेव गोदमले, गजानन काळे, सागर हाडोळे, संजय अंबळकार, सूरज काळे, विवेक गडोरकर आदी उपस्थित होते. अशी सर्व माहिती शहराध्यक्ष मालाणी यांनी दिली आणि याचबरोबर बातमीपत्र संपले आहे. धन्यवाद.